महाराष्ट्र मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, शिक्षक हतबल, वेतन रखडले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नवी मुंबई महानगरपालिकेतील विविध शाळांमध्ये सहाय्यक शिक्षक आणि बालवाडी मदतनीस म्हणून सहा महिन्यांसाठी काम केलेल्या शहात्तर उमेदवारांना तुटपुंजे विद्यावेतन मिळवण्यासाठी झगडावे लागत आहे. सुरुवातीला चार महिन्यांचे वेतन शिक्षकांनी आवाज उठवल्यानंतर मिळाले, परंतु त्यानंतरचे दोन महिन्यांचे वेतन अजूनही मिळालेले नाही. सहा महिन्यांचा कालावधी उलटून दोन महिने झाले तरी वेतनासाठी हेलपाटे. ठाण्यातील युवा कार्यालयात या शिक्षकांच्या वेतनाची फाईल धूळ खात पडली आहे. अवघे सहा ते दहा हजार रुपयांचे विद्यावेतन मिळत नसल्याने या योजनेतील शिक्षक हतबल झाले आहेत. सप्टेंबर महिन्यात पालिकेतील शाळांमध्ये सोळा बालवाडी शिक्षक आणि बारा मदतनीस यांना प्रत्येकी सहा हजार रुपये, डी एड व पदवीधर अर्हताधारक अठ्ठावीस सहाय्यक शिक्षकांना आठ हजार रुपये, तर बी एड अर्हताधारक वीस सहाय्यक शिक्षकांना दहा हजार रुपये विद्यावेतन तत्वावर सेवेत घेण्यात आले होते. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत या शिक्षकांनी प्रामाणिकपणे काम केले. मात्र फेब्रुवारी आणि मार्च महिन्यातील वेतन शालेय सत्र संपूनही अद्याप मिळालेले नाही. योजनेच्या हेतूवर प्रश्नचिन्ह. वनमंत्री गणेश नाईक यांच्या दरबारातही शिक्षकांनी नियमित वेतनासाठी प्रश्न मांडला होता. पालिका आणि युवा कार्यालयात हेलपाटे मारून आणि वारंवार संपर्क साधल्यानंतर शिक्षकांना ऑनलाईन पद्धतीने नोंदणीची तपशीलवार माहिती देण्यास सांगण्यात आले. परंतु त्यालाही महिना उलटून मे महिना उजाडला तरी वेतन मिळालेले नाही. त्यामुळे मुख्यमंत्री युवा योजना ही रोजगाराची संधी देण्यासाठी आहे की रोजगाराच्या नावावर पिळवणूक करणारी आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. प्रशासकीय हलगर्जीपणा. पालिकेच्या शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांनी पुढील वाढीव कालावधी आणि थकीत वेतनासाठी संपूर्ण माहिती ऑनलाईन पद्धतीने उमेदवारांनी पाठवलेली असून ती युवा प्रशिक्षण कार्यालय ठाणे येथे पाठवण्यात आल्याचे सांगितले. तर ठाण्यातील अधिकाऱ्यांनी सहा महिन्यांच्या प्रशिक्षणार्थींना पाच महिन्यांची मुदतवाढ दिल्याने ऑनलाईन अर्जाची नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर पुढील मंजुरी प्राप्त होताच वेतन देण्यात येईल असे म्हटले आहे. मात्र या प्रकारामुळे चार चार महिने उलटूनही विद्यावेतन मिळत नसल्याने योजनेचा बट्ट्याबोळ झाल्याचे समोर आले आहे.